नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, फायनली मी येऊन पोहोचले आहे कोकणामध्ये माझ्या आईच्या गावी गणेश उत्सवासाठी. आणि रात्री आम्ही बसले होतो. सो तुम्ही रात्रीचा प्रवास आमचा एन्जॉय करा आणि बघा आम्ही कुठून आलो आणि कसे आलो ते.
मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी फ्रीमध्ये गाडी सोडलेली आहे कोकणामध्ये जाण्यासाठी रहिवाशांना किंवा चाकरमान्यांना जे गणेश उत्सव असे दरवर्षी जातात. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, खूप सारी गर्दी जमा झालेली आहे. खूप सारे लोक गाडीमध्ये बसण्यासाठी आलेले आहेत. पण प्रत्येक गाडीच्या पुढे नारियल तोडून किंवा जे आधी मान्यवर असतात त्यांचे भाषण वगैरे असतं, नंतर मग स्वागत समारंभ होतात, नंतर मग प्रत्येक एक एक गाडी सोडली जाते. त्यासाठी सगळी इकडे मंडळी जमलेली आहे. आणि आता थोड्या वेळाने जे आपले खासदार आहेत लाडके डॉक्टर श्रीकांत दादा, त्यांचं लाईव्ह मध्ये इकडे थोडंसं भाषण होणार किंवा ते गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या सगळ्या लोकांना शुभेच्छा देणार गणेशोत्सवाच्या, त्यासाठी इकडे त्यांचं लाईव्ह मध्ये भाषण आहे, ते ऐकूया आपण.
दरवर्षी आपण हा उपक्रम करतो. गेले अनेक वर्ष आपल्या सगळ्यांचा याच्यामध्ये या उपक्रमामध्ये सहभागी असतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आवर्जून जे जे मुंबई, कल्याण, ठाणे, भिवंडी या मतदारसंघामध्ये लोक राहतात त्यांना आवर्जून एस टी बसेसची व्यवस्था गेले अनेक वर्ष ते करतायत. आणि आपण आज या एस टी बसेसच्या माध्यमाने आपापल्या गावात, कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात कोण इथे जाणार आहात, आपल्या सगळ्यांचं आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि आपण सगळ्यांनी सुखरूप पोचावं, आरामात पोचावं. तिकडच्या सगळ्या ड्रायव्हर, एस टी बसच्या कंडक्टर सगळ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही पावसाचे दिवस आहेत, गाड्या हळू चालवा आणि आमच्या सगळ्या लोकांना सुखरूप त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जे आहे हे आपण पोचावा अशी विनंती देखील आपल्याला मी करतो. आमचे राजेश कदम, महेश पाटील.
आणि फायनली मित्रांनो, आमची गाडी चालू झालेली आहे. गाडीमध्ये सगळं काही नाश्ता होता, वडापाव, पाण्याची बॉटल ही सोय केलेली होती. आणि मस्त आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. छोट्याशा प्रवासानंतर आपली गाडी येऊन थांबलेली आहे जेवणासाठी. इकडे हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. आणि इकडे आईने आणलेली भाकरी होती, भाजी होती, तरी पण साई आणि सानू ऐकेना, त्यासाठी मिसळ पाव घे ऑर्डर केलेला आहे दोघांसाठी. ते दोघं मस्त एन्जॉय करत आहेत. मित्रांनो, जेवण करून झाल्यानंतर आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि मस्त गाढ झोप लागलेली आहे, थंडगार वातावरण आहे. नंतर डोळे उघडून पाहते तर काय समोर ट्रॅफिक जाम आहे. आणि मित्रांनो, ही कोकणातील सकाळ आहे. बघा किती सुंदर असं वातावरण आहे.
मित्रांनो, एक गोष्ट जर तुम्हाला सांगायची झाली तर गणपती आणि होळीच्या वेळी हा जो गोवा महामार्ग आहे तो असाच ट्रॅफिकनी जाम होतो आणि खूप साऱ्या चाकरमान्यांना अडचणी होतात किंवा त्रास होतो. मित्रांनो, ट्रॅफिकमध्ये आपण तीन तास अडकलेलो होतो आणि आता आपली गाडी निघालेली आहे कोकणाकडे जाण्यासाठी. आणि जाता जाताच तुम्ही पाहता की सुंदर असा कोकणातील निसर्ग आपल्याला गाडीतूनच पाहायला मिळतोय, तो आम्ही एन्जॉय करत करत चाललेलो आहोत आता कोकणाकडे. आणि मित्रांनो, फ्री गाडीतील प्रवास आमचा संपलेला आहे आणि आम्ही येऊन आता पोहोचलेलो आहोत आमच्या पोलादपूरमध्ये. पोलादपूरला आल्यानंतर इकडे आमची जी गावाकडे जाते ती एस टी लागलेली आहे, ती आता आम्ही बघून आमच्या गाडीमध्ये बसलेलो आहोत. आणि साईचा जो फेवरेट आहे तो चिप्स तो एन्जॉय करत आहे आणि आमची गाडी आता निघालेली आहे आमच्या गावाकडे जाण्यासाठी. आणि फायनली मित्रांनो, आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आमच्या गावामध्ये. आणि गाडीतून उतरून एवढा जोराचा पाऊस सुरू झाला तर आम्ही येऊन थांबलेलो होतो आम्ही आमच्या बस स्टॉपच्या इकडे आतमध्ये, कारण खूप जोराचा पाऊस होता, त्यासाठी सगळे बॅग वगैरे आमचे भिजणार, त्यासाठी आम्ही इकडे वेट करतो की पाऊस कधी उघडतोय ते. आणि शेवटी थोडा थोडा पाऊस कमी झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत आमच्या गावाकडे जाण्यासाठी. आणि मित्रांनो, हा प्रवास आमच्यासाठी खूप खडतर असा होता. पाच तासाच्या प्रवासाला आम्हाला तेरा तास लागलेले आहेत.
सो मित्रांनो, तुम्ही मस्त एन्जॉय केलाच असेल व्हिडिओ आणि तुम्ही पाहिलंच असेल की आता मी आलेले माझ्या आईच्या घरी आणि दरवर्षी आम्ही इकडेच येते आईच्या घरी गणेशोत्सवासाठी. जर तुम्ही माझे पहिल्यापासून व्हिडिओ पाहत असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी आईच्या गावी येते गणेशोत्सवासाठी. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे कोकण म्हणजे स्वर्गसुख नाही का, आणि हे स्वर्गसुख म्हणजेच गणेश उत्सव, हेच पाहण्यासाठी सगळे लोक, खूप सारे लोक इकडे आवडीने येतात गणेशोत्सवासाठी. आणि मित्रांनो, खूप सारे गणेशोत्सव म्हटला की नाच गाणी फुगड्या मस्ती धमाल असते पूर्ण नाही का. आणि चला आता पूर्ण फ्रेश व्हायचं आहे, आत्ताच आम्ही आलेलो आहोत आणि नंतर मग फ्रेश वगैरे होऊया, सगळं काय असेल ते साफसफाई वगैरे सगळं आपले नेहमीसारखं आपल्या व्हिडिओला सुरुवात पण क होईल आणि सगळे कामाला पण सुरुवात होईल नाही का. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, कारण आता तुम्हाला ह्याच्या पुढचे गणपतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग्ससोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.